Kothrud काय सांगू तुम्हाला, माझं बालपण हे शनिवार पेठेत गेलं आणि शनिवार पेठेत आमचा लेले वाडा होता अगदी. परंतु आता कोथरूडला येऊन चांगली वीस वर्ष होऊन गेली आहेत. हा महात्माकडे जाणारा रस्ता आहे आणि हा आम्ही म्हणतो तो डी पी रोड आहे, अत्यंत ट्रॅफिकचा रस्ता. आणि माझं घर म्हणायला गेलं तर इथनं एकदम जवळ आहे. तुम्ही म्हणाल Sunandan Lele कोथरूडमध्येच काय फिरतोय. मी नेहमी अभिमानाने सांगतो मी पक्का पुणेकर आहे आणि तेवढंच अभिमानाने सांगतो मी पक्का कोथरूडकर आहे. आणि आज एका अशा वास्तूमध्ये जाणार आहे जी आता थंडगार झालेली आहे, नवीन झालेली आहे, रिनोव्हेट झालेली आहे. त्यामुळे आता मी जातो, जरा बघा तुम्ही कुठं चाललोय.
माईक देऊ का? माझ्याकडे माईक आहे.
सगळं आहे माझ्याकडे, चला. त्यामुळे इकडंच जायचं आहे ना आपलं.
हो हो, आपल्या इकडेच आहे.
हां चल चल.
अ, मी चिन्मय मुळे.
हॅलो
अ, मी पी आर बघतोय, मीडिया सगळं.
ये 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 ये. तुम्हाला माहिती आहे आशिष गार्डन हे कोथरूडकरांकरता अजिबातच अपरिचित नाहीये, कारण इथे लग्न समारंभ झालेले आहेत, मुंजी झालेले आहेत, कार्यक्रम झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर असंख्य प्रदर्शनं सुद्धा झाली आहेत. परंतु आता याचं स्वरूप थोडंसं बदललेलं आहे. हे बदललेलं स्वरूप मला बघायचं आहे. नमस्कार नमस्कार, कशात? नमस्कार. <laughs> हे आहे बदललेलं स्वरूप. त्यामुळे आता बदल काय झाला आणि मी जे तुम्हाला म्हणलं गारेगार झालेलं आहे म्हणजे काय, जरा बघूयात या. मंगलसूर कानावरती येत आहेत आणि मी तुम्हाला सांगतो, सनईचे सूर ऐका कानावर आले की लग्न समारंभ आठवतो, बासरीचे सूर कानावर आले की समारंभ आठवतो, गेट टुगेदर आठवतं. आणि जे मी तुम्हाला म्हणलं आता थोडंसं हे रूप बदललेलं आहे. हे रूप बदललेलं कसं आहे तुम्हाला दाखवतो फक्त. आणि त्याचबरोबर मी जे म्हणलं की आता आशिष गार्डन गारेगार झालंय, त्याचं कारण हळूच मित्र इकडे वरती दाखव, वरती दाखव, कळलं का तुम्हाला? आता हा हॉल नुसताच भव्य आणि सुंदर नाही तर ए सी झालेला आहे. त्यामुळे आशिष गार्डनचं हे बदललेलं रूप मला तर भावलंय, मला तर हे खूपच रूप भावलंय तर आहे. आणि ही वास्तू मला अजिबातच अपरिचित नाही आहे. मी इथं बरेच समारंभ अटेंड केलेले आहेत. मा जेव्हा मला कळलं की हे नवीन स्वरूपात येत आहे तेव्हा मला कळे ना की अरे नवीन स्वरूप म्हणजे काय, पण आत आल्यानंतर गारेगार वाटलं. त्याचं कारण आता हे ए सी झालेलं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या एरियामधल्या कुठल्याही हॉलला एवढं सुंदर आणि भव्य पार्किंग नाही आहे. आजकालच्या जमान्यामध्ये पार्किंगची प्रचंड गरज आहे, नाहीतर कार्यक्रमाला लोक यायचंसुद्धा टाळतात, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे या वास्तूचे जे आता नवीन सादरीकरण होतं आहे त्याला मनापासून शुभेच्छा. आणि मी अगोदर म्हणलं त्याप्रमाणे की जसं लग्न समारंभ आहे, मुंज समारंभ आहे, फॅमिली गेट टुगेदर ही संकल्पना परत एकदा जोरात चालू झाली पाहिजे. त्याचं कारण पूर्वी अशी गोष्ट होती की सगळ्या फॅमिलीज एकत्र असायच्या, आता एकत्र जमायला काहीतरी निमित्त लागतं. ते निमित्तच असं केलं पाहिजे की चांगली वास्तू झाली आहे, सगळ्यांनी एकत्र येऊयात आणि परत एकदा जुन्या आठवणी जाग्या करूयात, जुने विषय काढूयात, जुन्या लोकांना भेटूयात, नातेवाईकांना जवळ करूयात. ह्या दृष्टीने जर का या हॉलचा वापर झाला तर नुसतंच तो समारंभ नसेल तर त्याच्यामध्ये आनंद आणि समाधान असेल.
तुमच्या मेमरीज काही तुम्ही सांगितलं होतं.
मी इथं अटेंड केलेलं आहे, समारंभ अटेंड केलेले आहेत, भरपूर मा नाव लिहिले आहे, त्यामुळे भरपूर जेवलेलो आहे, त्यामुळे त्याच्याशिवाय काय होत नाही.
जेवण कसं वाटलं?
त्यामुळे जेवण नेहमीच चांगलं वाटलेलं आहे आणि आता तर एवढी छान वास्तू झाल्यानंतर माझ्या अपेक्षा थोड्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे नाही, इथं नव्हता केला, इथं नव्हता केला, पण मी गंमत म्हणून माझ्या पत्नीशीच वीस वर्ष लग्नाला झाल्यानंतर परत एकदा लग्न केलं होतं.
तुम्ही विसावा वाढदिवस तुम्ही केला होता.
त्यामुळे हां, का नाही का नाही आता तुमच्या नवऱ्यांना मी अडचणीत टाकलंय मला माहिती आहे, परंतु असं काहीतरी करायला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि नातेवाईक मित्रमंडळी सगळ्यांनी एकत्र येऊन दंगा करायला पाहिजे.
धन्यवाद sir.
Thank you.
Thank you.
Ashish गार्डनचं नवीन स्वरूप बघून मी तर एकदम बेहद्द खुश झालेलो आहे. इथल्या लोकांनी माझं मनसोक्त स्वागत केलेलं आहे. जाताना मला खाऊसुद्धा दिला आहे आणि एका माझ्या मित्रांनी छान माझं कॅरिकेचरसुद्धा काढलं आहे. एवढं भव्य पार्किंग, एवढा सुंदर हॉल, मित्रांनो मैत्रिणींनो अजिबात थांबू नका. बुकिंगसाठी त्वरित त्वरित इथं कॉन्टॅक्ट करा, कारण आता ही वास्तू झकास झाली आहे. बाय.